बाबाजी सद्गुरु दास मस्तक हे पायावरी या वारकरी संताची आज्ञेने पंढरी सरिखाचे अपुला धामणगाव केला. वैकुंठाधिपती श्री विठ्ठल सखा सोयरा जोडियला. जो का भक्त विरक्त भूतळवटी विख्यात हा बोधला, त्या श्री संत सद्गुरु मानकोजी चरणी साष्टांग मी घातला. विठ्ठल. देव वस चित्ती देव वस चित्ती त्यांची घडावी संगती, ऐसे आवडती मना देवा पुरवावी वासना. मौजे खवासपूर या ग्रामसंकुलामध्ये भगवान गोपालकृष्णाच्या अवताराच्या प्रगट दिनाच्या निमित्तानं परमादरणीय परमस्नेही या भागामधले पारमार्थिक जनंते आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे ज्ञानेश्वर माऊली हेटकळे महाराज त्यांच्या सोबतीनं वारकरी संप्रदायाची नवीन पिढी जोपासण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून होतं ते आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण सचिनजी कुंभार महाराज आणि त्यांचे सोबतचे जे सगळे सहकारी, आता सगळ्यांचाच नामोल्लेख करणं माझ्याजवळ वेळ कमी आहे, परंतु या ग्रामसंकुलाला ज्यांच्या कृपाआशीर्वादातून गेल्या अठरा वर्षापासून आपण या पवित्र अशा नामदानाचं, ज्ञानदानाचं, अन्नदानाचं पवित्र कार्य करताय, ते महाराष्ट्राचे समस्त युवक वर्गाचे आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायाचे प्रेरणादायक व्यक्तिमत्व आदरणीय संतवीर बंडातात्या कराडकर महाराज यांच्या कृपेतून या नामसप्त्याला जवळजवळ आपण अठराव्या वर्षामध्ये म्हणजे दीड तप या वर्षी आपल्या सप्ताहाचं नामसप्ताहाचं पूर्ण होत आहे. या ग्रामसंकुलामध्ये जवळजवळ मागचे एक दोन तीन वेळा तरी मी इथे येऊन गेलो आहे. आदरणीय आमचे स्नेही इथं भाग्यवंत काका भोसले साहेब उपस्थित आहेत, त्यांच्या माध्यमातून किंवा आमच्या माऊलींच्या कृपेतून माऊलीचं एक पुत्रवत प्रेम माझ्यावरती असल्यामुळे अनेक वेळा त्यांच्या संबंधातून त्यांच्या जिथं जिथं ते बोलावतील तिथं तिथं सेवा करण्याचं योग्य भाग्य प्राप्त होतं. इथं आल्यानंतर एक वेगळ्या पद्धतीचा आनंद, एक अनुभूती अंतःकरणाला वाटली. माफी मागून बोलतो माऊली महाराज, सचिन महाराज, घराला पीओपी करणारे भरपूर आहेत, पण मंदिराला पीओपी करणारं एकमेव महाराष्ट्रातलं गाव म्हणजे खवासपूर.
आता हे मंदिरासाठी टाळ्या वाजवल्या ना, हे मंदिर बनवायला तुम्ही मेहनत घेतली म्हणून तुमच्या स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा. तुम्ही हुशार आहे बरं का मंडळी सगळी, लक्षात आलं. पहिल्यांदा मंदिरासाठी म्हटल्यावर जरा कमी वाजलेल्या, तुमच्या स्वतःसाठी म्हटल्यावर मात्र असंच असतं. मंदिर हे तुमच्या स्वतःसाठीच आहे. अतिशय सुंदर, अतिशय भव्यपणामध्ये मंदिर आणि मंदिराच्या समोरचं हे प्रांगण आणि प्रांगणामध्ये आपल्या सगळ्यांची उपस्थिती भव्य दिव्यतेने आपण सगळेजण उपस्थित आहात. मला माहिती आहे माझ्या बोलण्यापेक्षा तुमचा काटा नऊवर कधी येतोय आणि आम्ही कधी जेवायला बसतोय याच्याकडे फार तुमचं लक्ष आहे. त्यामुळे तुमची मी जास्त वेळ घेणार नाही. पण जर तुम्हाला वाटत असेल बरोबर नऊ वाजता आम्ही पत्रवाळीवर बसावं तर एक लक्षात घ्या, आता वाजलेत आठ, बरोबर आठ वाजले, म्हणजे मोजून माझ्याकडे साठ मिनिटाचा अवधी शिल्लक राहिलाय. त्या साठ मिनिटामध्ये सुद्धा आदरणीय महाराष्ट्रातले वारकरी संप्रदाय जोपासणारे देहू ते पंढरपूर एक मोठा आषाढीवारी सोहळा जवळजवळ गेल्या चार पाच वर्षापासून ज्यांच्या माध्यमातून होतो, माझे सोबत आलेले माझे सहकारी हरिभक्तीपरायण पांडुरंग महाराज चव्हाण गायनाचार्य, गायनामधलं एक विशेष नाव फड परंपरेच्या चाली ज्यांच्याकडून ऐकाव्यात असे आमचे ज्ञानेश्वर माऊली महाराज आहेत, सचिनजी कुंभार आहेत. त्यामुळे या साठ मिनिटातले हे पंधरा वीस मिनिटं तर आरामशीर घेणार आहेत याची मला खात्री आहे, गॅरंटी आहे. तरी बरं अल्ताफ राजा इथं उपस्थित नाही, नाहीतर शेवटच्या भैरवीमध्ये त्यांनी एक दहा मिनिटं घेतलीच असती. माऊली महाराज जिथं असतात तिथं मला आनंद वाटतो, कारण हे अल्ताफ राजे इथं सापडत नाहीत. हे सप्त्याचं खऱ्या अर्थाचं वैभव आहे. विठ्ठल. त्यामुळे माझ्याकडे मोजून काढून धावून कसाही जरी पाहिला तर एक पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं फक्त माझ्याकडे शिल्लक राहत आहेत. तेवढ्या पंचेचाळीस ते पन्नास मिनिटामध्ये मला अभंगाचं चिंतन तुमच्या समोर मांडायचं असल्यामुळे प्रथमतः थोडीशी तुम्हाला एक विनंती करतो की आपण बहुसंख्येने उपस्थित आहात. हा सगळ्या प्रांगणाची आणि सप्त्याची शोभा वाढवणारे तुम्ही सगळे श्रोते मंडळी आहात. तुमच्या सगळ्यांच्या पायावरती मी नतमस्तक होतो. मी काय फार मोठा कोणी विद्वत्त नाहीये आणि मी फार काही वयानेही तुमच्यापेक्षा मोठा नाही. एका मोठ्या उच्च कुळात जन्माला आलोय, काही एवढीच पुण्याई माझ्या पदरी आहे आणि त्याच्यावर थोडंसं धाडस करून तुमच्या समोर उभा आहे. त्यामुळे प्रथमतः प्रस्तावनेमध्ये एक नतमस्तक होऊन विनंती आहे, फक्त पंचेचाळीस मिनिटं मला थोडंसं शांततेमध्ये सहकार्य करा. नऊ वाजता बरोबर पत्रवाळीवर बसण्याची व्यवस्था मी तुमची करतो. विठ्ठल.
शेवटी तो अभंगातून श्री संत जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याकडे एक इच्छा व्यक्त करतात की देवा, माझी एक इच्छा अशी आहे, जो महात्मा, जो संत, जो साधू, जो भक्त, जो सज्जन व्यक्ती आहे, जो भगवान परमात्म्याला, देवाला आपल्या हृदयामध्ये संचारून ठेवतोय, आपल्या हृदयामध्ये ठेवतोय, अशा संतांचा सहवास मला थोडासा लाभू दे. कोणाचा सहवास लाभू दे? तुकोबाराय म्हणतात, ज्या संतांनी, ज्या महात्म्यांनी देवाला हृदयामध्ये ठेवलं त्यांचा सहवास मला लाभू दे. ऐका, प्रस्तावनेच्या दृष्टिकोनातून मी एक वाक्य खूप महत्वाचं या ठिकाणी उच्चारणार आहे, थोडंसं लक्ष देऊन ऐका. तुकोबाराय असं म्हणतात, ज्या संतांनी देवाला हृदयामध्ये ठेवलं त्यांचा सहवास मला लाभू दे. तुकोबाराय म्हणतात की संत देवाला हृदयामध्ये ठेवतात. ऐका, मला थोडंसं पुढचं एक महत्वाचं वाक्य बोलायचं, लक्ष देऊन ऐका. तुकोबाराय म्हणतात की संत देवाला हृदयामध्ये ठेवतात. मी जरा उलट बोलतोय, फक्त लक्ष देऊन ऐका. तुकोबाराय म्हणतात की संत देवाला हृदयामध्ये ठेवतात, पण मी जरा उलट बोलतोय, मला असं वाटतं संत देवाला हृदयात ठेवतच नाही. तुम्ही माऊली महाराज त्यांना काही कीर्तन सुटल्यावर गावातले भेटतील आणि म्हणतील, महाराज असला उबराटा बुवा कशाला आणला इथं, उलट सांगायला. ऐका, संत देवाला हृदयात ठेवतच नाही. प्रस्तावनेच्या दृष्टिकोनातून हे मी मुद्दा तुमच्या समोर मांडतोय, लक्ष देऊन ऐका. संत देवाला हृदयात ठेवतच नाही हे माझं अर्ध वाक्य आहे, मला वाक्य पूर्ण करू द्या. संत देवाला हृदयात ठेवत नाही तर देव संतांच्या हृदयात राहतो, ही माझी सांगण्याची इच्छा. संत देवाला हृदयात ठेवत नाही, देवच महात्म्याच्या, संतांच्या, साधूच्या, भक्ताच्या हृदयामध्ये राहतो. असं घडतं? अहो नक्की घडतं. एका दिवशी गोड प्रसंग घडला दादा, माय लक्ष देऊन ऐका. यमुनेच्या काठावरती आमच्या भगवान परमात्म्याच्या ज्या काही सख्या होत्या, ज्या काही पत्नी होत्या, आमची सत्यभामा आजी, रुक्मिणी आई साहेब, आमची जांबवंती आई, कालिंदी माता यमुनेच्या काठावरती विहार करायला लागल्या. आनंदामध्ये गप्पा गोष्टी चालू झाल्या आणि आनंदामध्ये त्या बायका भगवंताच्या गप्पा मारत असताना सहज त्या सत्यभामेचं लक्ष यमुनेच्या काठाच्या पलीकडच्या बाजूला लक्ष गेलं आणि तिकडं पाहिलं तर भगवान कृष्ण परमात्म्याच्या बासुरीचा गोड आवाज ऐकू येत होता. सत्यभामेनं ती भगवंताची, आपल्या मालकाची बासरी ऐकली, तशी हाक मारली, जांबवंते काय ग ताई, कालिंदी काय ग ताई, रुक्मिणी ताई काय म्हणते ग सत्यभामा, ऐकलं का, ऐकलं का? काय ऐकलं सत्यभामे? आग नदीच्या पलीकडच्या काठावर बघ, आपल्या मालकाच्या बासरीचा आवाज पाव्याचा आवाज येतोय. हो का? आणि चौघी पाच जणीने बघून नदीच्या पलीकडच्या बाजूला तर खरं जगाचा मालक ब्रह्मांडाचा चालक भगवान कृष्ण परमात्मा बासुरी वाजवत होता. आता त्याचं वाजवणं म्हणजे काय आपलं वदन नाही होय, त्याचं वाजवणच दादा. असा गोड भगवान परमात्मा बासरी वाजवत होता. आणि तेवढ्या ती कालिंदी होती ना, कालिंदी जरा ती रागीट होती दादा. आणि सहज तिचं लक्ष पलीकडे गेलं आणि ती म्हणू लागली, सत्यभामाताई, काय रुक्मिणी ताई, जांबवंती ताई, पलीकड बासरी वाजवणारा मालक बघितला, पण त्याच्या शेजारी कोण बसलं बघितलंय का? कोण बसलं का कालिंदी? बघा बरं नीट तिकडं पलीकड. आणि मग डोळे उघडून नीट पाहिलं जांबुवंतीनं, सत्यभामेनं, रुक्मिणीनं हात लावून पाहिलं. अरे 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 म्हटले, मालक आपला एकटा बसला नाही. मग हात खांदे देखील गमाई यमुनेच्या तीरी, हात खांद्यावर राधिकेच्या. यमुनेच्या पलीकडच्या काठावर मालक बासरी वाजवतोय, पण हात खांद्यावरी राधेच्या अंगावर हात पाहिला. आता कुठल्या बायकोला बरं वाटेल महाराज? आनंदात गप्पा मारणाऱ्या बायका राधेला पाहिलं आणि लाल भडक डोळे पाची जणींचे झाले. आणि माघारी आले, मीटिंग ठरली, प्लॅन चालला, प्लॅन योजना ऐकली कशाची, राधेचा मर्डरच करायचा. अ सत्यभामा म्हटली या राधेमुळं मालक बिघडले. मग रुक्मिणी म्हटले या राधेचंच काम करू. काय करायचं सांगितलं, सत्यभामे तू काम कर, राधेकडे जा आणि राधेला बोलवून आण, बाकीचं आमची आम्ही बघतो इकडं. सत्यभामा म्हटली काही हरकत नाही. आणि सत्यभामा गेली, कोणाला राधेला बोलवायला गेली. अहो राधा म्हणजे काही सामान्य आहे का दादा? अहो एक भागवतकार कथाकार असे सांगतात, जेव्हा शुकाचार्य भागवतामध्ये कथेत राधा नाव उच्चारायचे तेव्हा शुकाचार्याची अवस्था उलटी व्हायची, राधा धारा व्हायची आपोआप दादा. भक्तीचं उच्च टोक म्हणजे आमच्या राधाताई आहेत, राधाबाई आहे दादा. आणि तिला बोलवायला सत्यभामा गेली, काटा काढायला राधेचा. दारात हाक मारली सत्यभामेनं, राधे राधे. कोण? सत्यभामा आहे मी. अहो एवढ्या मोठ्या मालकाची मालकी. धावत राधा गेली सत्यभामेच्या पायावर लोटांगण घेतलं. मालकीनबाई तुम्ही कशाला यायचं, मला पाठवायचं, बोलावलं, मी आले असते ना तुमच्या महालात. सत्यभामेनं सांगितलं, अगं जाऊ दे ग, आज खास काम असंच आहे, खास रुक्मिणी मातेनं तुला निरोप दिलाय, बोलवलं. अहो रुक्मिणी आईनं बोलवलं, लगेच आले. आणि न आवरता राधा सत्यभामेच्या सोबत रुक्मिणीच्या महालात आले. आल्याबरोबर रुक्मिणीनं बसायला आसन दिलं, जांबवंतीला आणि कालिंदीला हाक मारली, ऐकलं का, राधा आली, राधा.
पाहुणचाराला काही आहे का नाही? कालिंदी म्हटली आमच्या मालकाला घेऊन फिरती हिचा पा काय करायचा पाहुणचार, दूध आणा दूध गरम. आणि रुक्मिणीनं सूचना दिली, इतकं गरम दूध आणायचं, बोट ग्लासला लागला की चटका बसावा हात भाजावा, एवढं गरम दूध आणायचं आणि राधेला पाजायचं. गरम दूध इतकं पाजायचं की राधा दूध पिऊन मेली पाहिजे, एवढं गरम दूध आणलं ताई. आणि राधेच्या हातात गरम ग्लासाचा दुधाचा ग्लास दिला महाराज. पण ती राधा होती दादा जे भगवान कृष्णाच्या नामामध्ये सतत मग्न होते. अरे तो गरम दुधाचा ग्लास हात लावला तर हाताला भाजावा, चटका बसावा, एवढं गरम दूध. पण त्या राधेनं घेतलं जे ओठांना लावलं, एका घोटात सगळं दूध संपवलं, ग्लास माघारी दिला आणि राधा निरोप घेऊन माघारी गेली. सत्यभामेने विचारलं, रुक्मिणी तू तर म्हटली होती परफेक्ट प्लॅनिंग करणार, आणि हे तर काहीच नाही, दूध दिलं दूध पिऊन गेली काय? रुक्मिणीनं सांगितलं, सत्यभामे काही औषधं अशी असतात जी लगेच घेतल्यावर परिणाम देत नाही, त्याला कोर्स पूर्ण करावा लागतो मग परिणाम दाखवतो. मग अगं आता दूध पिऊन गेले, बघू उद्या सकाळी उठल्यावर काय होतं ते. आणि संध्याकाळ झाली, जगाचा मालक ब्रह्मांडाचा चालक माय भगवान कृष्ण परमात्मा आपल्या महालामध्ये आले, पलंगावरती विराजित झाले आणि आपल्या मालकाची सेवा करायला डाव्या पायाकडे रुक्मिणी आई साहेब, उजव्या पायाकडे सत्यभामा, उजव्या हाताकडे जांबवंती, डाव्या हाताकडे आमची कालिंदी. भगवान परमात्म्याचे पाय दाबताय, कोण हात दाबताय, सेवा सेवा करायला लागले. आणि असे पाय दाबता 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 रुक्मिणीचं लक्ष देवाच्या पायाकडे गेलं, पायाकडे नाही देवाच्या पायाच्या तळपायाकडे गेलं. आणि माय देवाच्या तळपायाला असे मोठे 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 फोड उठले. रुक्मिणीनं बघितलं, सत्यभामे सत्य का ग ताई बघितलं का यांच्या पायाकडे? काय बघ, एवढ्या मोठ्या द्वारकेचा राजा, एवढा मोठा जगाचा मालक आणि बिगर पायाचं चप्पल घालून अनवाणी पायानं फिरतो, एवढे मोठे फोड आले पायाला. हे देवानं ऐकलं, त्यांना वाटलं मालक झोपला होता. बऱ्याच जणीला वाटतं आपला मालक झोपलाय, पण त्यालाही गत्यंतर नसतं. सकाळी उठून भाकरी खायची म्हणून कडून सुद्धा झोपीचं सोंग आणावं लागतं. पण देवानं ऐकलं, देव म्हटला, रुक्मिणी सत्यभामे, अगं जागे मालका, मालक. रुक्मिणी काय म्हटली, सत्यभामे काय म्हटली? अहो एवढ्या अनवाणी पायानं कोणत्या डांबरी रस्त्यानं चालत गेलता उन्हाचा, एवढं मोठं फोड आले पायाला. देवानं सांगितलं, रुक्मिणी मी कोणत्याच रस्त्याने गेलो नाही, हे माझा पराक्रम नाही, हे सगळा तुमचा पराक्रम आहे, तुमच्यामुळं माझ्या पायाला तळपायाला फोड आले.
रुक्मिणी म्हटली, काय आमचा संबंध, सकाळपासून आतापर्यंत तुमची माझी पहिल्यांदा भेट झाली आणि तुमच्या पायाला फोड यायचा आमचा पराक्रम. देवाने सांगितलं तुमचाच पराक्रम. कसा काय देवा आमचा पराक्रम? काय केलं तुम्ही मगाशी? काही नाही. सत्यभामेने सांगितलं, रुक्मिणी देव बोलायला लागला एवढा त्या अर्थी काहीतरी याला कळलं असेल. रुक्मिणीने सांगितलं काहीतरी नाही, याला न कळणार असं काही आहे, याला सगळंच कळतं. मग आपली कबुली देऊन टाकावी, परत उगा आरोपी होण्यापेक्षा अगोदरच जाहीर करावं महाराज. आणि रुक्मिणीने सांगितलं, देवा मगाशी ना काही नाही, आम्ही एक काम केलं. काय केलं? त्या राधेला राधेला अगं राधेला काय केलं रुक्मिणी, त्याच्या खांद्यावर हात टाकून दिवसभर बसता, बासुरी वाजवत बसता, राग आला आम्हाला आणि गरम दुधाचा प्याला ग्लास तिला प्यायला दिला. देव म्हटले, अग ती दूध पिली, तिला भाजलं का दूध? नाही ना भाजलं देवा, सकाळपर्यंत दिसेल परिणाम. देवाने सांगितलं कसा परिणाम दिसेल? ती दूध पिली, जेव्हा दूध आतमध्ये गेलं, रुक्मिणी सत्यभामे तुला माहिती नाही, राधा माझा सतत जप करते, साधना करते, माझं नाम घेते. परिणामता त्या राधेच्या चित्तामध्ये, राधेच्या हृदयामध्ये, राधेच्या आतमध्ये, शरीरामध्ये मी सतत वसतो. परिणाम असा झाला, गरम दुधाचा ग्लास तुम्ही दिला राधेला, राधा पिली, पण राधेवर परिणाम झाला नाही. पण राधेच्या हृदयात असणाऱ्या माझ्या पायाला मात्र तुम्ही दिलेलं दूध पोळलं, म्हणून एवढं मोठं पोळलं. देव संत देवाला, भक्त देवाला हृदयात ठेवत नाही, देवच भक्ताच्या हृदयामध्ये जाऊन राहतो. मग कोणत्या भक्ताच्या हृदयात राहतो, कोणत्या संत महात्म्याच्या हृदयात? बर, जर हृदयात देवाला घ्यायचं असेल, चित्तात देवाला घ्यायचं असेल, तर कसंही चित्त असून चालतंय का महाराज? शास्त्र असं सांगतं, शास्त्रामध्ये.